नमस्कार शेतकरी मित्र, सागर ऍग्रो मॉल पंढरपूरमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याकडे हे शेतकरी मित्र आलेले आहेत, ज्यांनी नवीन ट्रॅक्टर घेतलेला आहे आणि आपला लँडफोर्स हा रोटावेटर पण खरेदी केलेला आहे. तर आपण त्यांच्या अगोदर ओळख करून घेऊयात.
नमस्कार मित्रांनो, मी अमित बापराव भोसले, राहणार खवसपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
तर शेतकरी मित्र, आज हे शेतकरी सांगोल्यावरून आपल्या इथं रोटर खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. आज मार्केटमध्ये तर भरपूर साऱ्या कंपनीचे रोटावेटर मिळतात, तर त्यांनी हाच का रोटर खरेदी केला? आज इतके मोठे ट्रॅक्टरची इन्व्हेस्टमेंट केलेली आणि एवढा मोठा किमतीचा ट्रॅक्टर घेऊन आपला लँडफोर्स रोटरच का खरेदी केलं, तर त्यांच्याकडून थोडंसं जाणून घेऊया.
लँडफोर्स कंपनी ही आमच्या इकडे भरपूर रोटर चालू आहेत आणि त्यांचा म्हणजे सपोर्ट सिस्टम व्यवस्थित वगैरे सर्व काही त्यांचा मेंटेनन्स कमी आहे, म्हणून हा रोटर चूज केलेला आहे आम्ही.
तर शेतकरी मित्र, आज मार्केटमध्ये भरपूर साऱ्या कंपन्याचे रोटावेटर आहेत आणि प्रत्येकजण म्हणतोय की माझाच रोटावेटर चांगला. तर आज तुम्ही एवढी मोठी वस्तू खरेदी करत असताना आमचं तर म्हणणं आहे की तुम्ही भरपूर कंपन्याचे रोटावेटर पहा. अगदी प्रत्येक गोष्ट, अगदी नट बोल्टापासून त्या रोटावेटरला काय वापरलेलं आहे ह्याची खात्री करा. अगदी त्याला PTO shaft कसा आहे. आज आपली कंपनीचा PTO shaft बघितला तर भरीव मिनिंग विदाऊट ग्रेसन वॉटरप्रूफ येतो, जो कुठल्याही कंपनीला असा शाफ्ट येत नाही. आपल्या रोटावेटरचं वेट हे सगळ्यापेक्षा जास्त येतं. तर ते वजन जर बघितलं तर 6 फुटी रोटावेटर ह्यांनी खरेदी केला आहे, ह्याचं 530 किलो वजन आहे. जेवढं जास्त वजन असेल तेवढा रोटर तो एकदम जमीन लेवलला चालतो, उड्या मारत नाही किंवा मेंटेनन्स येत नाही, व्हायब्रेशन होत नाही. असा हा रोटावेटर आहे. आज या रोटावेटरला जे ब्लेड वापरलेले आहेत ते प्युअर बोरान स्टीलचे ब्लेड वापरलेले आहेत. आज सर्वात हेवी रोटावेटर आम्ही चॅलेंज देऊन कस्टमरला सांगतो की आमचा रोटावेटर न्या, सगळ्यात भारी कुठला वाटेल त्याच्याबरोबर चालवा, सगळ्यापेक्षा एक नंबर चालतोय, काम चांगलं करतोय, ट्रॅक्टरला लोड येत नाही वाटलं तर ठेवा, नाही तर माघारी आणून टाका. एवढी आपण कॉन्फिडन्सली गॅरंटी देऊन सांगतो, कारण आजपर्यंत आपण जवळजवळ 4-5 हजार रोटावेटर मार्केटमध्ये विकलेले आहेत. आज कोणाचाच माघारी आला नाही तर यांचा सुद्धा माघारी येणार नाही, हे 100% आम्हाला खात्री आहे. तर आपण यांना आणखीन जर सांगायचं झालं, आज ह्यांनी नवीन आहेत, नवीन ट्रॅक्टर घेतलेला आहे, तर आज रोटावेटर चालवताना काय काळजी घेतली पाहिजे? आज सर्वात महत्त्वाचं आहे की प्रत्येक शेत काही एक समान नसतं. बऱ्याच ठिकाणी कुणाची खडकाळ जमीन असेल, कुणाची दगडाची असते, कुणाची मातीची असते. तर प्रत्येक ठिकाणी तुम्ही ज्यावेळेस आपण ट्रॅक्टर चालवत असाल तर रान बघून तुम्हाला ट्रॅक्टर चालवला पाहिजे. समजा रान एकदम हार्ड असेल तर लो फर्स्टमध्ये साधारणतः 12, 13, 14च्या RPMच्या रेसनुसार चालवलं पाहिजे. किंवा रान तुमचं चांगलं असेल तर तुम्ही लो सेकंडला, लो थर्डला चालवू शकता. सुरुवातीला सर्वात महत्त्वाचं, ज्यावेळेस तुम्ही रोटावेटर चालू करता, साधारणतः आपल्या रोटरला धार येण्यासाठी कमीत कमी 15 ते 20 एकर रोटरला पाहिजे, कारण जेणेकरून तुमच्या रोटरला धार चांगली येते.
लागतं
धार आल्यानंतर तुमचं काम परफेक्ट करतो रोटर. धार आल्यानंतर तुम्हाला कमी रेसवरती सुद्धा काम चांगला करतो. परत तुम्ही साधारणतः एक 4-5 एकर रोटरलं तर सर्व नटांना एकदा हात मारून घ्यायचा. ज्यावेळेस तुम्ही सर्व रोटरला नटांना हात मारता त्यावेळेस मेंटेनन्स ह्याचं प्रमाण अगदी झिरो होतं. आणि चालूमध्ये रोटर तुम्ही शक्यतो जमिनीपासून 4 बोटं उचला किंवा मातीमध्ये जरी 2 बोटं वळला तरी काय अडचण येत नाही, कारण तुम्ही ज्यावेळेस रोटर चालूमध्ये जास्त वर उचलला त्यावेळेस हा क्रॉस जाण्याची शक्यता राहते. ज्यावेळेस तुम्ही जमीन लेवलपेक्षा 4च फक्त बोटं वर उचलला रोटर तर म्हणजे व्हायब्रेशन पण होत नाही रोटरला आणि मेंटेनन्स पण येत नाही. तुम्हाला ह्याला इथं हा मल्टी स्पीडचा गिअरबॉक्स दिलेला आहे, इथं ऑइल चेक करण्यासाठी दिलेला आहे ऑइल लेवल, परत साईडला पण इथं ऑइल असतं.
होतं का?
तुम्ही जेणेकरून रोटरला जेवढा चांगल्या पद्धतीने सांभाळचाल तेवढा तुम्हाला मेंटेनन्स कमी येणार आहे. आज आपल्या रोटरला फक्त तुम्ही ऑइल ग्रेस आणि नट बोल्ट सोडून दुसरं काहीही करायची गरज नाही. ऑइल बोल्ट नट बोल्ट जर तुम्ही टाईट केले टायमिंगला तर मेंटेनन्सचा विषय डोक्यात आणायचा नाही.
बरं.
आजपर्यंत जवळजवळ आपण 4-5 हजार रोटर मार्केटमध्ये विकलेत. आज सिंगल कस्टमर दाखवायचं आहे हंडीमधला घेर विकत न्यायला किंवा हंडी विकत नेली आणि रोटर फुकट घेऊन जायचं, एवढी चॅलेंज देऊन सांगतो. फक्त मी सांगितलेल्या एवढ्या दोन गोष्टी लक्षात ठेवा, मेंटेनन्सचा विषय झिरो आहे. आज तुमच्या भागात भरपूर आपले पहिले रोटर दिलेले आहेत.
दिलेत की तुम्ही?
आज तुम्ही कुणाच तर रोटर बघून आलेला आहे, तसंच तुमचंही बघून तुमच्याकडून 4 लोक आमच्याकडे आले पाहिजेत हीच अपेक्षा आहे.
हां, बघून जा.
आता सागर ॲग्रो बद्दल काय सांगा, तुम्ही इथं आल्यापासून काही सर्व्हिस मिळाली तुम्हाला?
तर सागर ॲग्रोने एकदम उत्कृष्ट पद्धतीची सर्व्हिस दिलेली आहे, व्यवस्थित जोडून वगैरे सगळं ओके करून दिलेलं आहे. ते टेस्टिंग घेणार आहेत आता, माहिती वगैरे व्यवस्थित सांगून व्यवस्थित एकदम बरोबर त्यांची जे काय प्रोसेस असेल ती करून व्यवस्थित जोडून वगैरे क्वालिटी चेक करून देतो म्हणले ते. आणि त्यांनी गॅरंटी दिले, असे व्यक्ती कोणच गॅरंटी देत नाही असे आपल्या सामानाची. बाकी मार्केटमध्ये खूप सारे रोटर वेटर बघितले, पण हे सागर ॲग्रोमध्ये हा सॉन कंपनीचा एक लँडफोर्स कंपनीचा एकदम व्यवस्थित रोटावेटर कमी प्राईजमध्ये एकदम व्यवस्थित चीपमध्ये बसलेला आहे, म्हणून हा खरेदी केलेला आहे.
आज यांच्या तोंडून स्वानचं नाव आलेलं आहे मार्केटमध्ये, म्हणजे त्यांना पण माहिती बघितली त्यांनी. आज अदर कंपनीचे पण रोटर आहेत, आज बाकीच्यांचे पण बघून रोटर आपल्यालाच पसंती का दिली तर काहीतरी त्यांना मार्केटमध्ये सगळ्यापेक्षा आपल्याकडे वेगळं भेटलं. आज तुम्ही पण मार्केटमध्ये बाकीचे रोटर पण बघा आणि मगच ठरवा कोणता खरेदी करायचा. आज तुम्ही आलात सागर ॲग्रोमध्ये रोटावेटर खरेदी केलात त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार आणि पुढील भावी वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.